मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी 22 जुलै रोजी भाजपतर्फे प्रत्येक मंडळात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. पावसाळ्यामध्ये रक्ताचा भासणारा तुटवडा पाहता महाराष्ट्रातील रक्तदात्यांनी आणि भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याने या रक्तदान शिबिरामध्ये अधिकाधिक संख्येने रक्तदान करून सामाजिक भान जपण्याचे आवाहन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केले होते. याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी अंबरनाथ ग्रामीण यांच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अंबरनाथ तालुका ग्रामीणचे अध्यक्ष विराज देशमुख यांच्या पुढाकाराने या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. वांगणी नजीक BR हरणे आयुर्वेदिक कॉलेजमध्ये आयोजित या महारक्तदान शिबिरासाठी वांगणी blood line charitable blood centre Thane यांच्या विशेष सहकार्याने हे रक्तदान शिबिर संपन्न झाले. या रक्तदान शिबिराला नागरिकांकडून उत्स्फूर्त सहभाग लाभला. यावेळी BR हरणे कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षक तसेच भारतीय जनता पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांनी रक्तदान केले. भारतीय जनता पार्टी अंबरनाथ ग्रामीणच्या वतीने आयोजित या महारक्तदान शिबिरामध्ये 40हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून आपली सामाजिक बांधिलकी जपली. यावेळी 40हून अधिक रक्ताच्या पिशव्या संकलित करण्यात आल्या. या शिबिराला अंबरनाथ ग्रामीणचे माजी तालुका अध्यक्ष राजेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तर यावेळी त्यांच्यासोबत उद्योजक अनंता कडव, अंबरनाथ तालुका ग्रामीणचे अध्यक्ष विराज देशमुख, वांगणी भाजप शहर अध्यक्ष सचिन शेलार, अनुसूचित जाती मोर्चाचे भूषण आढाव, वांगणीच्या सरपंच वनिता आढाव, वांगणी शहर माजी अध्यक्ष विजय पावसकर, काराव ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच स्वप्नील शेलवले, युवा मोर्चाचे वांगणी शहर अध्यक्ष देवेंद्र कांबरी, वांगणी ग्रामपंचायत सदस्य योगेश गायकवाड, माजी सदस्य विक्रम भांगरत यांच्यासह मंगेश गायकवाड, काका संसारे, दत्ता कांबरी, रमेश मयेकर, प्रदीप रोणे, सूरज देशमुख तसेच भाजप कार्यकर्ते आणि नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अरुण बैकर, Vrutt Marathi, Wangani.
Like, comment, share and subscribe.